पेण शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बोरगाव गावाला जोडणाऱ्या पेण बोरगाव रस्त्याचे रूपांतर अत्यंत खड्डेमय झाले आहे. 2016 साली सुरुवात केलेल्या आणि 2018 साली मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बनलेल्या 6.120 किलोमीटर लांबीच्या पेण ते धनगरमाळ रस्ता आणि के.टी. कंस्ट्रक्शन या कंपनीने बांधलेल्या रस्त्यावर पेण ते विराणी या 5 किलोमीटरच्या रस्त्यात जागोजागी खड्डे पडलेले होते. आजही या रस्त्यातील खड्ड्यांच्या लांबी रुंदीत वाढ होत असल्याने वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. नागरिक आणि प्रवाशांना होत असलेल्या त्रासाकडे स्थानिक नेते मंडळी कानाडोळा करीत आहेत. दिवाळीपूर्वी या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची निविदा निघाली होती आणि कामाचा ठेकाही दिला गेल्याचे समजून येत आहे. मात्र लोकप्रतिनिधी व प्रशासन यांच्या दुर्लक्षामुळे या रस्त्यावर खड्डे पडून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. पेण बोरगाव - विराणी रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या फार्म हाऊस आणि प्लॉटिंगच्या लागत असलेले रस्त्यांवर खडी, रेती आणि डांबराचा मुलामा चढतो. मात्र मुख्य रस्त्यासाठी शासनाकडून मंजुरी मिळून आणि निधी आला असूनही पेण बोरगाव - विराणी हा मुख्य रस्ता उपेक्षित का, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी यांना पडला आहे. लवकरात लवकर हा रस्ता सर्व सोयीने योग्य असा करण्यात यावा, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.